काल पोळ्याचा सण महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. महाराष्ट्राप्रमाणेच नाशिक जिल्ह्यात देखील पोळ्याचा सण अतिशय छान छान पूर्ण परिवारासहित साजरा करण्यात आला. पुरणाच्या पोळ्या यावेळेस बनवण्यात आल्या. खरं तर हा जो बैल असतो, ही जी जनावरे असतात आपली शेतकऱ्याची, हीच खरी शेतकऱ्याची लक्ष्मी असते. जगाचा पोशिंदा हा शेतकरी असतो आणि वर्षभर शेतकरी राजाला मदत करणारा बैल हा प्राणी असतो आणि आपल्या लहान मुलांप्रमाणे अगदी घरातलं एखादं लेकरू म्हणावं किंवा एखादी छानशी व्यक्ती म्हणावी, त्याप्रमाणे शेतकरी राजा या प्राण्यांकडे लक्ष देत असतो. एक वेळेस आपल्या कुटुंबाला उपाशी राहिलं तरी चालेल, पण या बैलांना, गायींना आणि या वासरांना, या लक्ष्मीला शेतकरी राजा कधी उपाशी राहू देत नाही. आणि वर्षभर हा नांगरटी, वखरणं आणि विविध शेतीचे कामं करत असतो. आणि पोळा हा सण आला की वर्षातून एक दिवस याच्यासाठी पहिल्या दिवशी चारा वगैरे सर्व आणून ठेवलेला असतो आणि पोळ्याच्या दिवशी खऱ्या अर्थाने या बैलाला आंघोळ घातल्या जाते आणि मग छान छान सजवलं जातं. शिंग जे असतात त्या शिंगांना रंग दिला जातो आणि मस्तपैकी मग या बैलांना अंगावर छान छान कलरनी चित्र काढल्या जातात आणि मस्त एकदम त्यांना मग चित्र वगैरे सजावट केली जाते आणि छान छान पुरणाच्या पोळ्या या निमित्ताने, पोळ्याच्या निमित्ताने घरामध्ये तयार होतात. आणि अगोदर या बैलांना या पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो आणि त्यानंतर मग सर्व कुटुंब देखील पुरणपोळी आणि रशी भात भजे खाण्याचा आनंद घेतात. बैलांना सजवल्यानंतर बैल गावात नेल्या जातात आणि पारावर मग हे सर्व गावातील बैल येतात आणि गावातील सर्व बैल आल्यानंतर पहिला बैल कुणाचा जाऊ द्यायचा वेशीतून आणि त्याचा मग मान असतो. खानदेशामध्ये अशा बैलाच्या मालकाकडून काहीतरी रक्कम ग्रामपंचायत घेते. आणि मला आठवतं, खानदेशामध्ये एक बंदुकीतून वर अशी गोळी झाडतात आणि मग पोळा फुटला असं म्हणतात. आणि त्यानंतर गावोगावी प्रत्येक घरापुढे बैल जातात, त्यांना पुरणपोळी वगैरे खाऊ घातल्या जाते.
आणि या दिवशी बैलांना मारलं जात नाही, परंतु काही काही ठिकाणी याच दिवशी बैलांना पळवण्यासाठी मारतात. कृपया मारत जाऊ नका, कारण हा एक वर्षातून चांगला दिवस असतो बैलांसाठी. आणि खूप सुंदर बघा, छान छान ही बैल सजवलेली आहेत आणि गळ्यात घुंगरू बांधलेले आहे आणि मग छान छान निघालेले आहे. त्याचे छोटेसे वासरू जे आहे, छोटासा गोरा तो देखील बरोबर असतो, गाय असते.
चालू आहे.
आणि बघा मग घरातील लहान थोर मंडळी देखील कसं कलर वगैरे बैलाला सजवण्याचं काम असतं. घरातील लहान बालकांचं तर जणू आपल्या घरातील व्यक्ती आपला भाऊच आहे, त्याप्रमाणे छान छान या छोट्याशा जे पिल्लू असतं गाईचं वगैरे याला जीव लावला जातो. आणि ते पिल्लू देखील मारत नाही लहान मुलांना, कारण ते आपल्यास झालेलं असतं. आणि वर्षभर शेतकरी राजाकडे शेतीमध्ये कष्ट करून आणि आपल्याला जे धान्य भेटतं हे धान्य खरं बैलाच्या मदतीने पिकवलं जातं. आता हे जे पशुधन आहे शेतकऱ्याचं थोडं थोडं कमी होऊ लागलेलं आहे. ट्रॅक्टर जागा घेत आहेत, अनेक साधने आता वखर नांगरणी ट्रॅक्टरनी होऊ लागलेली आहे, पेरणी होऊ लागलेली आहे. परंतु खरोखर हीच खरी संपत्ती आहे शेतकऱ्याची. बैल, गाई, म्हशी वगैरे त्यापासूनच आपल्याला शेणखत भेटतं, शेणखताबरोबर दूध भेटतं आणि सर्व प्रकारचं जीवन जे आहे आपलं हे शेतीवर अवलंबून आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी राजाचा हा पोळा सण म्हणजे जणू शेतकरी राजाची आणि शेतकरी राजाची दिवाळीच असते ही दुसरी. खूप भारी, खूप छान बघा कसा कलर दिला जातोय आणि मस्तपैकी कलर देऊन आकार देऊन छान छान सजवलं जातं. आणि जे मुलं असतात, तरुण युवक वगैरे, हे तर या दिवशी खूप खूप आनंदी असतात. आणि याचप्रमाणे घोड्याला देखील सजवण्यात येतं. आपण ज्यावेळेस घरी पूजा करतो, मातीचे बैल आणतो, या बैलांना बरोबर एक घोडा देखील आणला जातो. आणि बघा गावामध्ये पारावर असे बैल जमले की मग छानपैकी हे बैल असे पळवतात, प्रत्येकाच्या घरी जातात. किती सजवलेले रंगबेरंगी असे सर्व कलर झालेला बैलांचा. आणि नांदगाव तालुक्यातील वेळगावचं हे दृश्य होतं. आणि छान छान बघा हे लोशिंगवे मधलं दृश्य आहे. प्रत्येक गावागावामध्ये छान छान हा पोळा सण साजरा केलेला आहे. घरातील महिला, वृद्ध, पुरुष सर्वच जण या सणाचा आनंद घेतात. महाराष्ट्रामध्ये पोळा हा सण मोठ्या उत्सवात आणि आनंदात काल साजरा झालेला आहे. NASHIK JANMAT आपल्याला हे सर्व दृश्य दाखवत आहे. जे जे फोटो भेटलेले आहेत बघा, पुरणपोळी वगैरे बैलाला आपल्या घरी आणल्यानंतर खाऊ घालतायत. NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिकवरून.